नमस्कार. आज आपण नागपूर येथे वनामती च्या या ट्रेनिंग सेंटरला आलेले आहोत आणि इथे कृषी विभागाचे तालुका कृषी अधिकारी आणि कृषी विभागाचे वेगवेगळे पदाधिकारी जे इथं ट्रेनिंगला आहेत आणि ॲग्रिकल्चर एक्सपोर्ट मॅनेजमेंट हा जो कोर्स आहे, या कोर्सच्यासाठी मी सूर्या फार्मर प्रोड्युसर कंपनी अध्यक्ष म्हणून माझं जे काय अनुभव कथन आहे, एक्सपिरियन्स जो आहे, अनुभव माझा, तो मी इथं अधिकाऱ्यांशी जेव्हा शेअर करायला मला संधी मिळाली आणि त्यावेळेस मी त्यांना एक वेगळंच त्यांच्याशी माझं नातं तयार झालं आणि माझं जे काय मार्गदर्शन होतं त्या संदर्भामध्ये आज जे कृषी विभागाचे अधिकारी आहेत त्यांना काय वाटलं हे सर आपण थोडक्यात व्यक्त करावं विनम्र विनंती.
नमस्कार. सगळे Surya Farmers प्रोड्युसर कंपनीचं यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यावर जे सगळेजण हा एपिसोड पाहत असतील किंवा ही प्रास्ताविक पाहत असतील त्यांना आम्हा सगळ्या कृषी अधिकारी बांधवांच्या वतीने सस्नेह नमस्कार करतो.
आवाज आला पाहिजे, आवाज सरांचा कमी.
सकाळी आमच्याकडे बोरगड दादा आले होते. सूर्या फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून त्यांनी हळद, हळद म्हणजे हे मसाला पीक झालं. आता आपण पाहिलं की सर्वत्र एक पारंपरिक पीक असतं, कपाशीचं असतं, सोयाबीनचं असतं, पण हळदीच्या पिकाच्या माध्यमातून फार्मर प्रोड्युसिंग कंपनी निर्माण करून त्याचं परदेशामध्ये निर्यात करता येऊ शकतं हे दादांनी दाखवून दिलेलं आहे. आणि त्या कंपनीच्या माध्यमातून जे की त्यांनी आकडेवारी सांगितली निर्यातीची, आपण जास्तीत जास्त एखाद्या शेतकऱ्याचं कपाशीचं उत्पन्न एवढे 5 लाखापर्यंत आहे, 10 लाखापर्यंत आहे, ज्याच्याकडे जशी शेती असेल तेवढं तसं आपण ऐकत असतो, पण करोडोच्या घरामध्ये शेतकरी बांधवांचे आकडे हे नसतात. तर या निमित्ताने दादांनी त्या फार्मर प्रोड्युसर कंपनीचे अध्यक्ष असताना जवळपास 7 ते 8 गट किंवा 14 गट एकत्रित आणले आणि त्या सगळ्या शेतकरी बांधवांचं संघटन करून परदेशामध्ये, बांगलादेशमध्ये असेल किंवा इतर देशामध्ये त्यांनी हळदीची निर्यात केलेली आहे आणि ही अत्यंत कौतुकास्पद अशी गोष्ट आहे. आज 3 जुलै रोजी आमचं जे ॲग्रिकल्चर एक्सपोर्ट अँड मॅनेजमेंटचं ट्रेनिंग आहे तर त्याच्यामध्ये त्यांनी आम्हाला सकाळपासून मार्गदर्शन केलेलं आहे. आमच्याकडे पण म्हणजे आता पूर्ण महाराष्ट्रातून इथे हे कृषी अधिकारी बांधव आलेले आहेत. जवळपास सगळ्यांच्या तालुक्यामध्ये 1-2 तरी फार्मर प्रोड्युसर कंपन्या असतातच किंवा गेल्या 5 ते 10 वर्षामध्ये कृषी विभागाचं धोरण पाहता त्या निर्माण पण झालेल्या आहेत. तर त्या शेतकऱ्यांपर्यंत दादाचं हे असं उचित किंवा कौतुकास्पद जे कार्य आहे, अगदी भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी साहेब त्यांनी पण त्यांचं कौतुक केलेलं आहे, त्यांच्याशी हितगुज केलेलं आहे, व्यक्तिगत पातळीवर संवाद साधलेला आहे. तर ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी असतात तर ह्या एक मोटिवेशनल स्टोरी म्हणून आम्ही शेतकरी बांधवापर्यंत पोहोचतो करू शकू आणि भविष्यामध्ये केवळ हिंगोली जिल्ह्यापुरतंच नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये अगदी पूर्ण महाराष्ट्रातले 35 जिल्हे असतील किंवा शेती विषयक जे काही 29 किंवा 30 जिल्हे आहेत महानगर सोडून वगैरे, तर त्या जिल्ह्यामध्ये अशा कंपन्या मोठ्या प्रमाणामध्ये उभ्या राहतील याची या निमित्ताने शाश्वती वाटते. दादांनी आम्हाला अतिशय अनमोल असं मार्गदर्शन केलेलं आहे. त्याच्यामधल्या बारीक सारीक गोष्टी सांगितलेल्या आहेत. ते कस्टम हाऊसिंग एजंट काय प्रकार असतो, फायटोसॅनिटरी सर्टिफिकेट काय असतात किंवा इतरही बऱ्याच ज्या काही गोष्टी त्याच्याशी निगडीत आहेत त्याविषयी त्यांनी टेक्निकल बाबी वगैरे आम्हाला समजून सांगितलेल्या आहेत. तर कृषी विभागाच्या वतीने, अनायसे वनामती संस्थेच्या वतीने आणि आमची जी काही आजची टीम आहे किंवा आमचा जो ह्या ट्रेनिंगसाठीचा जो ग्रुप आहे त्या सगळ्यांच्या वतीने मी त्यांच्या मनापासून आभार मानतो आणि भविष्यामध्ये सुद्धा त्यांनी आम्हाला असंच सहकार्य करावं अशी अपेक्षा ठेवून मी आपली रजा घेतो. धन्यवाद.
सर, इथे जे आता आलेले आहेत, साधारण किती जिल्ह्यातले प्रतिनिधी आहेत?
जवळ सर्व
आम्ही 33 सर्वच जिल्ह्यांमध्ये, महाराष्ट्रातले
सर्व जिल्ह्यामधून एक एक दोन आहेत का?
जिल्ह्यातले एक दोन एक दोन प्रतिनिधी, दोन, संपूर्ण महाराष्ट्राशी कनेक्टिव्हिटी आहे सगळ्यांची.
प्रत्येक जिल्ह्यातून दोन दोन, म्हणजे सर्व महाराष्ट्राशी कनेक्ट आहेत आहे. हां, आपणास विनंती आहे की हा जो व्हिडिओ आहे हा मी आपल्या व्हॉट्सअपला जो पाठवून देईल, तर तुम्ही या निमित्तानं आपण कनेक्ट राहूया.
हो, त्या ग्रुपवर शेअर करा तुम्ही.
जिथं गरज पडेल तिथं हे चांगलं काम करण्यासाठी तुमचा आम्हाला उपयोग आणि आमचा तुम्हाला उपयोग या पद्धतीनं कुठेतरी जाऊ. जसं मी तुम्हाला आज सांगितलं की ड्रोन टेक्नॉलॉजीचा जो मुद्दा आहे तो आता नवीन महाराष्ट्रात आपण पहिला सुरुवात करतोय, तर त्या टेक्नॉलॉजीचाही वापर आपण कसा करेल, यशस्वीता काय आहे हे आपण बघूया. आणि जे काय आम्ही प्रयोग नवीन नवीन करतोय आता एक्सपोर्टच्या संदर्भामध्ये, ऑर्गॅनिक फार्मिंगच्या संदर्भामध्ये आणि IPM जसं म्हणलं त्याच्यामध्ये आणि रेसिड्यू फ्रीच्या संदर्भामध्ये जे काय आपल्याला काम करायचं आहे त्याला बळकटी येण्यासाठी सर्वांच्या मदतीची गरज आहे, ती आपण कराल एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दिलेलं ज्ञान आहे हे शेतकऱ्याच्या बांधापासून तर NCDSच्या अंदाजापर्यंत दिलं होतं आणि त्याच्यात असं निदर्शनास आलं की आपण खरोखर फक्त प्रॅक्टिकलच नाही तर थेरॉटिकल पद्धतीनं खरोखर आपण काम करताय असं त्याच्यातनं दिसतंय. तर की NCDSला सुद्धा आपण आव्हान दिलं होतं की तुमचे अंदाज चुकीचे आहेत आणि ते खरं ठरले पुढं भविष्यात. आणि म्हणजे याचा अर्थ तुम्ही प्रत्येक ठिकाणी प्रामाणिकपणे काम करत असल्यामुळंच तुम्हाला एवढे अडथळे येत आहेत, नाही तर शॉर्टकट मार्गाने तुम्ही लवकर पुढे गेले असते आणि लवकर खाली आले असते. पण तुमचा ग्राफ हा जसं जसं स्टँडिंग असण्याचं कारण म्हणजे तुम्ही करत असलेले प्रामाणिक काम आणि तुम्ही म्हणजे याच्याबरोबर धार्मिकसुद्धा जोड दिलेली आहे लोकांना की जेणेकरून कुणाच्या हातून चुकीचे कामं होऊ नये, की एखाद्या वेळेस बुवा आपल्याला नुकसान होत असेल तरी ते सहन करण्याची आपण ताकद ठेवली पाहिजे, संयम ठेवला पाहिजे. आणि याची नक्कीच या अनुभवाचं पुढं कधीतरी फायदा होऊन ते भर निघू शकते. आणि आम्हाला तर निश्चित वाटतं की आत्तापर्यंत आम्ही घेतलेल्या लेक्चर्समध्ये तुमच्या लेक्चर्समधनं आम्ही अशा काही गोष्टी घेऊन चाललो आहेत की त्याचा नक्की शेतकऱ्यांना फायदा होईल. म्हणजे शेतकऱ्यांची बाजू मांडण्यासाठी शेतकऱ्यांना
खूप सर छान आपण मनोगत व्यक्त केलं आणि नक्कीच आपण जसं म्हणतात तसं आम्ही प्रयत्न माझा चालू ठेवणार आहे करत.
आणि आमच्या प्रत्येक आम्ही सर्व जिल्ह्यांमधनं प्रतिनिधी आहेत, तर आम्हाला आमची कधीही मदत लागली तरी आम्ही 100% अवेलेबल राहू आणि तुमचीसुद्धा आम्हाला गरज पडल्या तर तुम्ही निश्चित आम्हाला मार्गदर्शन किंवा मदत करणार यात तर काही शंका नाही.
काय अडचण काय काय अडचण काय अडचण नाही. धन्यवाद सर.
जळगाव जिल्ह्यात काही पण नाही उद्या सर.